मित्रांनो, आपल्याला ही सगळी मंडळी दिसते आणि त्यांच्यामध्ये हा उभा राहिलेला आहे सर्जा. आज गुलाल मालकाच्या कपाळी त्यांनी लावलेला आहे. आज भरपूर त्यांच्या टीमला आनंद झालेला आहे. आज विचारूया किती दिवसातून गुलाल झाला, कारण भरपूर अवघड जाते बैलगाडा क्षेत्रात शर्यत क्षेत्र खेळायला, गुलाल होत नाही आणि पैरे पण भेटत नाही ते. आता आज गुलाल मिळवून दिलाय. पहिल्यांदा वासराचा परिचय सांगा आणि तुमचा परिचय.
मी रमेश विठ्ठल भिंगारदिवे, काळगाव. हा, वासरू बीडवरून आणलेला होता आम्ही. 8-9 मैदान केली, 4 क्वार्टर फायनलचं गुलाल दिलेत आणि जाईल तिथं गटपास आहे. हा, मार कुठं खाल्लेला नाही, फक्त फॉर्च्युनरच्या मैदानात 3 नंबरला गाडी उतरली, 11 गाडी. हो, आपलं पळतोय, चांगला पळतोय.
आता ही दावणीला कितवी वस्तू आहे?
ही तिसरी आहे. हा, एक सुंदर म्हणून होता, ते रामोसाडीत नेला आणि राजा एक पात्याला गुलालातलाच बैल होता, तो बीडला गेलाय. हा, आणि आता एक माऊली म्हणून घरी आहे, तो कमीच पळवतो आम्ही, एवढा म्हणजे जास्त नाही पळवलेला, पण पळतोय तो बी आता चांगला. हो, गटाला याला राहते, पण गुलाल काय अजून त्याला नाही. ह्याला गुलाल चांगल्या प्रकारे झाले, समाधान झालं आपलं. हा.
आता काय होतं माहित आहे का, मी जसं सुरुवातीला मित्रांनो सांगितलं की गुलाल होत नाही ती, आज गुलाल झालाय.
कधीच नाराज केलं
ज्यावेळेस गुलालात बैल राहतो त्यावेळेस वेगळाच एक आनंद असतो मालकाचा किंवा तुमच्या सगळ्या टीमचा. आज सगळे टीम त्यासोबत उभी राहिलेले आहे. एकदम नियोजन कसं असतं गुलाल झाल्यानंतरच?
नियोजन आज चांगलेच असते की.
कारण काय होतं, ज्यावेळेस मार खाऊन आपण जात असतो, अपयशात असताना, त्यावेळेस वेगळ्या प्रतिक्रिया असतात, गाववाल्यांच्या असतील किंवा बऱ्याच लोकांच्या असतील. गुलाल झाल्यानंतर कसं काय?
गुलाल झाल्यानं खूप खूप समाधान वाटतं.
हा.
आणि गुलाल होतोच, त्याने नाराज केलंच नाही आजपर्यंत. आणल्यापासून त्यानं कधीच नाही कुठल्याच ह्याच्यात गटात ह्याच्यात मार दिला नाही आम्हाला, फक्त फॉर्च्युनरलाच, नाही बाकी गटपास जाईल तिथं आहे. पण आज इथं 2 वेळा 3 वेळा इथं क्वार्टर फायनलला राहिला आणि हजार मध्ये एक. हो, त्याला खुर्शीचा सर्जा होता चव्हाण सरांचा, त्याच्या संग पहिल्या स्टार्ट गुलाल त्याने दिला आपल्याला. हो, चांगल्या पळती होईल, काय अडचण नाही.
दादा, किती वर्ष झालं नाद करताय?
4 वर्ष झाली. हो, वासरू बारके एक आणलेलं पिल्लू कर्नाटकमधनं, ते लागलं पळाय, ती पळवायला लागलो. 4 वर्ष आपली झाली कंप्लीट आम्हाला. आमचा व्यापार आहे बैलांचा. हो, मोठा धंदा आहे बैलांचा. बैल चांगली असते ती, भारी बैल असते नामांकित.
आता बैलांचा व्यापार करणं वेगळी गोष्ट मित्रांनो, आणि हे शर्यत क्षेत्र वेगळं. कारण व्यापारात काय होतं, आपले आवक आवक आहे, ह्यात नुसतीच आवक आहे.
हो जावं काय, बरोबर आहे. ओके आहे की. तशी वाटली वस्तू तरच आम्ही ते राज करतो, <laughs> नाहीतर नाही. वस्तू चांगली चांगली तरच पळायचं, पण हाय चांगली समाधानसारखी वस्तू आहे, ही पळवायची आपल्याला वस्तू.
काय बघता हो तुम्ही आता? भरपूर तुम्हाला त्यात नॉलेज असेल.
काय नाही, बैलात धमक पाहिजे. काय गंगायात ही म्हणते त्याला आणि एका कुणीच त्याला नाव झालं नाही कुणीच की हे बैल पळेल असेल म्हणून, पण पळाला की विषयच नाही, मग ती वस्तूच आहे असं हे होतं. चांगली वस्तू होती पळालेली बघितल्यानंतर, नाही तर अशी पळती का नाही वाटत बी नाही कोणाला, पण इतका बैल पळती चांगला.
आता ह्यात जाणारच आहे सगळं, सगळ्यांना माहित आहे, यांना काय नाही, पण तरी देखील हा नाद आनंदानं करताय तुम्ही.
आनंदाने करते.
काय ह्या नादात नेमकं काय मिळतंय हो असं?
काय मिळत नाही ना, नाही काय मिळते तेव्हा इतका काय म्हणजे मोठा ही नाही फायदा नाही, उलट जाते तीच पैसे आपले, पण वस्तू चांगली खट लागली की पळवायची, समाधान होत. हा, बाकी काय.
मित्रांनो बघा, फक्त मालकाच्या समाधानासाठी किंवा जी त्यांची सगळी टीम असेल त्या सगळ्यांच्यासाठी बैलगाडा क्षेत्र खेळायचे त्यांनी सांगितलं. यातून जाणारच आहे, सगळ्यांना माहित आहे.
नियोजन करणार बी आमचे खास सचिन भाऊ भोपती खोडशी, हनुमंत बापू सरपंच खोडशी, हे आपलं नियोजन करतात बैलांचं. ते सांगितलं की आम्ही बैल घेऊन जाणार असं आहे आमचं. ते या म्हणले इथं असा असा बैल आहे, त्याच्या संग पळायचं आहे, गेलोच आम्ही. हा, आम्ही आपलं काय पैसे वायदी बिदी काय देत नाही, चिठ्ठ्या टाकणार आम्ही आपल्या आणि पळवणार आपला गुलाला येईपर्यंत बैल. चिठ्ठ्या टाकायचं लागते, ज्या काय रितसर आहे, पण वायदी बिदी काय आणि घेतली बी नाही कोणी आपणाला. हो, असं आहे, बैल पळतोय चांगल्या प्रकारे पळतोय.
आता ह्या 4 वर्षात काय काय अनुभव आला? कारण काय होते, जुन्या आता भरपूर लोकांच्या मुलाखती घेतल्यात, तुम्ही आता शर्यत क्षेत्र चालू झाल्यानंतर सुरुवात केली.
ओके, काय आता सांगू?
काय म्हणजे चढ उतार काय बघितले? कारण काय होतंय, गुलाल रोजच नाही.
नाही नाही, रोज नाही. बराच खर्च केलाय आम्ही, भरपूर पैसे आमचे गेले. ते आमचा घरी बैल आहे, त्याला भरपूर आम्ही पैसे खर्च केला, पण आम्हाला बैल नाही मिळाला अजिबात. ह्याला आता मागे लागते हो, स्वतः फोडणं समोर आम्हाला, पण आमच्या घरच्या बैलाला नाही बैल मिळाला, पैसे देऊन सुद्धा नाही मिळाला आम्हाला. ह्याला आता काय पैसे नाही काय नाही, आपला पळवूया म्हणते ते, पळवतो आम्ही. आम्ही कोणालाच नाराज करत नाही, पळवणारच. बैल टॉपचा असला की बैल पळवायचा, असं काम आहे आमचं. बैल गाडी राहिलीच पाहिजे जाईल तिथे, असं आमची हे आहे. आणि राहणार आणि ह्यो राखणार, काय त्याच्यात बदल नाही.
विश्वास भरपूर आहे त्याच्यावर.
भरपूर याच्यावर विश्वास आपला आहे भरपूर, समाधानच. काय कधीच त्यानं आपल्याला एवढे जेवढे मैदान खेळू त्याच्यात कधीच त्याने नाराज केलं नाही आपल्याला. एक मैदानात तेवढा मार खाला, ते शेवटी मोठं मैदान आहे, सगळी टॉपची नंदी आलेली, आम्ही आपलं आलो तिथनं 3 नंबरला.
आता एवढा त्याच्यावर विश्वास टाकता म्हणजे त्यात काहीतरी तुम्ही बघितलं असेल.
आहे आहे, तर तो जी ताकद आहे, धमक आहे तिच्यात, पाय बी त्याचं सगळं जितके तिथं खट्ट आहे, त्या शेपटधार ही टाचला ना, ते पळायच्या मापातलाच बैल आहे आणि तो पळूच शकतो. किस्ता बी हाणार, रोज पळवला तरी काय नाही, आत्ता घरी गेला की उड्या मारणार, 3 फेरे पळाला तरी, तिसऱ्या फेऱ्यात तर ज्यादाच पोहत. हो, त्यामुळे आमचा खूप विश्वास आहे याच्यावर.
आता विश्वास तर आहे, तुम्ही सांगितले त्यात पायाची धमक, त्यात क्वालिटी आहे.
हा.
पण ज्यावेळेस असा एखादा बैल आपल्या दावणीला लागत असतो ना, त्यावेळेस अपेक्षा पण तशा असतात की पुढे ह्या गोष्टी घडाव्या. काय काय अपेक्षा ठेवल्या ते?
<laughs> चांगल्या वैर्यात पळावा अशी अपेक्षा आहे आमची आणि बैल पुढच्या लेवलला जावा, बक्कासूर सारखा पळावा असं वाटतंय आम्हाला बी. <laughs> बाकी काय नाही.
मित्रांनो बघा, सगळ्यांच्या तोंडातून बकासूरचं नाव निघत असतं.
<laughs>
त्यांनी सांगितलं बकासूर सारखं नाव हवं किंवा बकासूर सारखा पळावा. आता काय होतंय माहितीये का, आता ज्यावेळेस तुम्ही नाद करत असता त्यावेळेस एकट्या मालकाच्या हात सहकार्य नाही किंवा हे नाही, मदत नाही म्हणायला लागेल. ही सगळी टीम आहे ना त्यांच्या सगळ्यांच्या
शाळेचीच मुलं आहे ती सगळी, दुसरं कोण नाही. शाळेची मुलं आपलं पण येतात, पळतोय बैल म्हणून सगळी येतात, कोण थांबत नाही. ती सुट्टी असली की येतात बरोबर, नाही तर आम्ही तिघं चौघच जातो मैदानाला बैल घेऊन, नसते तेवढी मुलं मग शाळेच्या दिवशी.
त्याच्या पळायचं काय वैशिष्ट्य जाणवलं?
पाय मग भरकच आहे ते त्याचं पाय.
पळायचं.
हा, पळायचं पाय मजबूत आहे. ती पाय नक्कीला ह्याला स्टेट आहे, फिरका बिरका असा काही नाही पायाला, त्यामुळे ते पोहती.
हा.
हो, आणि छाती चांगली आहे, मागं चौक वगैरे खट्ट आहे त्याचा, शेपाटदार आहे. त्यामुळे आम्ही ती घेतानाच आम्हाला म्हणलेले हे आम्ही फेरा टाकलाय, ह्याला तुम्ही पळवून बघा, तो चांगला पळेल वासरून. आम्ही आणला आणि अमरापूरला नेला दुसऱ्या ह्याला 4 नंबरला गाडी उतरली आमच्या घरच्याच बैला संग. बैलाला बी तासाला लावला, म्हणलं हे काम करणार आहे नक्की, याला आता द्यायचा नाही. मागं तुझी देत आला होता ठराव होतो आलेला, म्हणलं आता विकायचा नाही. तर लगेच इथं हजार मच्छीला क्वार्टर फायनलला राहिलोच, 3 नंबर केला.
आता ज्यावेळेस सुरुवातीचा गुलाल कपाळाला लागलेला, त्याच्या अंगावर पडलेला, त्यावेळेस काय सिच्युएशन होती?
काय खूप फार मोठा आनंद झालेला, खूप खूप समाधान झालं आम्हाला. हे असाच गुलाल मिळावा अशीच अपेक्षा आमची. बाकी
काय ह्या बैलगाडा क्षेत्रानं आणि ह्या मुख्य नंदीने काय शिकवलं?
चांगला अनुभव शिकवला माणसात, हे कोणाशी कसं काय बोलायचं, काय कसा बैल मागायचं, काय म्हणजे चांगलाच अनुभव आला यातनं आम्हाला. काय आता तर आम्ही नवीनच आहे शेवटी, त्याच्याकडे शिकलो.
त्याच्याकडून काय शिकला? आता माणसाकडून तर आपण भरपूर गोष्टी शिकतो, पण ह्या मुख्य प्राण्याकडून काय शिकला?
काय सांगू आता? हम्म? नाही काय.
मित्रांनो बघा, शब्द नाही त्यांच्याकडे, कारण काय होतं, माणूस आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात माणसाला विचारत नाही, पण हा मुकानंद आहे आपल्या मालकाच्या प्रेमापोटी पळत असतो आणि असा गुलाल करत असतो.
मैदानाला जायचा बाहेर घरात नाही म्हटलं की सुटूनच जाणार, तेव्हा समजायचंच आज आहे काहीतरी, आज काम करणार आहे नक्कीच, सुटूनच जातो हातात नाही इस्कूल एवढा.
हा.
आणि गाडीत तर डायरेक्टच जाऊन उभा राहणार. लय म्हणजे लय त्याचा अनुभव आम्हाला आलाय, चांगला आलाय आणि चांगल्याच प्रकारे पोहोचते आपला बैल.
आता मुलाखत बघितली की फोन येतील, कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि कसा पायरा पाहिजे ते पण सांगा.
लय समाधान आहे. हा, पहिला टॉपचा पाहिजे बैल, जास्त पळणारा पाहिजे ह्याच्यापेक्षा आम्हाला.
वासरानंच गाड्या ओढून लावली.
हा, 9822 416521, रमेश भिंगारदेवे, काळगाव.
टॉपचा म्हणजे कुठल्या खांदी पळणारा बैल असावा का कसं?
दोन्ही खांदी असू द्या, काय अडचण नाही. डावीला दोन्ही खांदी तेवढाच पोचतोय. हा, काय नाही, फक्त उजवीला ज्यादा स्पीड आहे. हो.
आजपर्यंत त्याला बैलच पुरला नाही, कुठलाच कुठलाच बैल आजपर्यंत पुरला नाही.
हो.
एवढी मोठी मोठी बैल घातली पण सगळ्यांना तो पुढेच राहिला तोंड काढून.
हो.
त्याच्यामुळे त्याच्याकडनं अपेक्षाच काय राहिली नाही ना. जेवढं त्याला मैदानात नेलं तेवढ्या मैदानात तो पुढंच आहे बैलांच्या.
हा.
त्याच्यामुळे पैरा करताना बी मालकांनी बी टेन्शन येतं, जे नियोजन करते त्यांना बी टेन्शन येतं. त्याच्यामुळं त्याचं आता अपेक्षा लय वाढली त्याच्याकडे.
नाही, आता नियोजन टॉपच होणार. आता काय अडचण नाही, आता भारी नियोजन करणार.
मित्रांनो, त्यांनाही बोलायचं आहे या भैयांना. काय बोलताय? मगाशी काहीतरी बोलत होता.
काय नाही, आतापर्यंत वासरू पाहिलंय पण हातात घेऊन पाहिलंय, हातात धरून.
हा.
टॉपच्या बैलात आणलं तरी हातात धरायला लागतं पुढे. खालनं तर नंतर 100 फुटात कुणी पण गाडी धरावी, गावतच नाही.
बैल पाहिजे खाली मोठा चढ आहे.
कसला पण तडाख्याचा बैल असतो तुमचा, तासाला लावतोच.
बांधायची नाही गाडी.
बिन बांधता गाडी आणली आतापर्यंत. पण आम्हाला कोण असं मोठा पैरवाला फोन करण झाला नाही तर काय नाही, सगळी आपली 2-3 नंबरातली बैल घेऊन पाहायला लागते.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की बैलावर विश्वास आहे आणि कमी पडणार नाही
कधीच नाही.
का, तर त्यांचा विश्वास आहे आणि त्यांना विश्वासाला तडा जाऊन दिला नाही. कारण मी सांगितलं तुम्हाला, मुकप्रामी मालकासाठी पळतच असतो. आता काय अपेक्षा ठेवली तुम्ही, काय वैयक्तिक?
वैयक्तिक काय नाही, फायनलचा गुलाल भेटला, समाधान होईल आम्हाला. बस, बैल पाहिजे आम्हाला एक चांगला, फायनलला आम्हाला घेऊन जाणारा.
त्यासाठी बैल पाहिजे.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसा त्यांना पायरा भेटायचा किंवा पाहिजे तसा भेटेल आणि इथून पुढे असाच तो मालकाच्या कपाळी दोन बोटं गुलाल लावेल. धन्यवाद.
धन्यवाद.